महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचे धरणे आंदोलन महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेच्या वतीने आज परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात आपल्या विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन करण्यात आले यामध्ये आरोग्य मित्रांना दरमहा सव्वीस हजार रुपये वेतन देण्यात यावे व किमान वेतन कायद्यानुसार स्पेशल अलावंत महागाई भत्ता देण्यात यावा वेतनात दरवर्षी दहा टक्के वाढ करण्यात यावी आरोग्य मित्रांना पेट्रोल अलाउन्स देण्यात यावे आपण ऐवजी फॉर्मल ड्रेस देण्यात यावा सन दोन हजार बारापासून डिसेंबर दोन हजार एकवीसपर्यंतचे अनुभव सर्टिफिकेट देण्यात यावे आरोग्य मित्रांचे इतर जिल्ह्यात बदलीचे धोरण रद्द करण्यात यावे आरोग्य मित्र पंडित वयसाने यांना पूर्ववत कामं रुजू करून घेण्यात यावे तसेच गणेश अशोक शिंदे व्यास पुरीप्रमाणे नाशिकमध्ये दे काम देण्यात यावे व अन्य मागण्यांसाठी आजचे धनधे आंदोलन करण्यात आलं आहे अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस महाराष्ट्र राज्य आरोग्य मित्र कर्मचारी संघटना सिटू संलग्नित यांचा यांच्या मार्फत डॉक्टर कराडसर यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्रातील सर्व आरोग्य मित्र हे आमच्या पगारवाढीच्या मागणीसाठी व इतर ज्या आमच्या मागण्या आहेत त्याच्यासाठी पूर्ण राज्यभर आंदोलन करत आहोत आम्ही एकत्रित महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत दोन हजार बारापासून पासून एक तुटपुंज्या वेतनावर काम करत आहोत आमची अशी मागणी आहे की आम्हाला किमान वेतन कायद्यानुसार पगार द्यावी आणि सरकारनं याची दखल घ्यावी महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना या योजनेमध्ये मी काम करत आहे तर आम्हाला किमान वेतन कायद्यानुसार वेतन लागू व्हावे हो आणि आम्हाला इतर सगळ्या सोयी सुविधा लागू व्हाव्यात यासाठी आम्ही हा संप आहोत आम्ही आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत हे आंदोलन चालू ठेवणार आहोत